महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा ठरला आहे. औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी सामाजिक जबाबदारी जपत बाराशे शेतकरी कुटुंबांना सव्वा कोटी रुपयांची मदत दिली आहे. Creative Foundation आणि Abhay Bhutada फाउंडेशन यांच्या सहकार्याने या मदतीचा उपक्रम राबवण्यात आला असून या अंतर्गत अन्नधान्यांच्या किटसह आर्थिक सहाय्यही करण्यात आले. गहिनीनाथ महाराज औसेकर आणि कृषीरत्न बीबी ठोंबरे यांच्या हस्ते या मदतीचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला स्थानिक लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूण मदतीची रक्कम सव्वा कोटी रुपयापर्यंत पोहोचली असून हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी आधारवड ठरला आहे. आमदार पवार यांच्या सामाजिक संवेदनशीलतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
एक हात मदतीचा आधार घराला हा विषय आहे. मी माझ्या मतदारसंघातील मागच्या ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जी कुटुंब उद्ध्वस्त झाली त्या कुटुंबियांना मदत करण्याचा एक आम्ही प्रयत्न Creative Foundation आणि आमचे जे अभय भुतडा त्यांचे त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून हे आपण मदत देऊ इच्छितो दिलेली आहे. आज जयहर महाराज औसेकर आणि बीबी ठोंबरे साहेब यांच्या हस्ते चेक वाटप झालेले आहे. साधारण बाराशे पंच्याहत्तर कुटुंबांना आज चेक वाटप झालेले आहे. पण आता भागा हे वाढल्यामुळं त्यांची विनंती मान्य करायची आणि त्या अनेक गावाची विनंती होती की तालुका म्हणून आम्हाला गृहीत धरा, मतदारसंघ न बघता, तर त्यांनाही आपण गृहीत धरलेलं आहे. साधारण एक सव्वा कोटी ते एक पस्तीसच्या आसपास मदत जाईल. त्यामुळे बाकीच्या ठिकाणी आणखीन आपण सगळ्यांना मदत करतोय, कोणीही वंचित राहणार नाही, तिथे पूर्ण काळजी केलेली आहे. जसं की जीवितहानी झाली असेल तर आता तुम्ही बघितलं दोन चेक आपण दिले जीवितहानी झालेले, चार लाख रुपये सरकारचे ते सरकार देईल आणि चार लाख रुपये आपण एनजीओ दिलेले आहेत. आता म्हैस गेलेले बघितलं आपण, त्याला सदतीस पाचशे आपण दिलेले आहेत, सरकार सदतीस पाचशे देणार आहे. आपले पैसे आले सरकारचे आणखी यायचे, गाय गेली असेल तर त्याला आपण सदतीस पाचशे आपले दिलेले आहेत, सरकारचे आता त्यांना उद्या परवा मिळतील. शेळी गेले तर चार हजार आपण दिलेले आहेत, त्याला सरकारचे येतील. पण अशा पद्धतीने ते कुटुंब उभारायला पाहिजे. जी वस्तू दिली आहे, जी दिली आहे ती मिळाली पाहिजे, जेणेकरून प्रपंच चालला पाहिजे, शेती उभी राहिली पाहिजे. बैलाला बैल गेला म्हणून आपण दुसऱ्याला बैल दिला, बैलाला बैल दिला. आपण बघितलं एका शेतकऱ्याची वीज पडून दोन बैल गेली, आपण त्या दोन्ही बैलाचे पैसे दिलेले आहेत. त्यामुळे सरकारचे पैसे आणि आपले पैसे या माध्यमातून तर खऱ्या अर्थात शेतकरी उभा राहील अशी मला खात्री. आता मी एक घोषणा केलेली आहे की जोपर्यंत मी आमदार असेल तोपर्यंत माझ्या जनतेला नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर जीवितहानी झाली असेल किंवा पशुहानी झाली असेल, सरकार जितकी मदत देईल तितकीच आमदार मदत देईल.
maharashtra T V twenty four करता सलीम शेख, लातूर.